बरं, मी श्रीधर अलवाल फ्रॉम सोलापूर आणि herboking Wellness Private लिमिटेडच्या माध्यमातून बोर इथे एका पेशंटला मी herbiCo Nutra हा प्रॉडक्ट दिलेला होता. आता त्यांचा आपल्याला या ठिकाणी herbiCo Nutra वापरल्यामुळे काय फायदा झाला ते आपल्याला या ठिकाणी यांच्याकडून घ्यायचं आहे. तर नाव सांगा साहेब आपलं.
माझं नाव विक्रम दत्तात्रय शिवतरे, उतरवली, तालुका भोर, जिल्हा पुणे. मला आजार होता, म्हणजे त्रास होत होता की काम करताना चक्कर यायची, चक्कर येऊन मी पडत होतो. मग सरांनी, देशमुख सरांनी मला, देशमुख सरांना सांगितल्याच्या नंतर त्यांनी मला म्हणले आपण गोळ्या चालू करू. त्यांनी मला ह्या herbiCo Nutra ह्या गोळ्या चालू केल्या. आज तिसरा दिवस आहे, मी 3 दिवस झाला ह्या गोळ्या खातोय. मला चक्कर यायची बंद झाली आहे, परत पहिल्यासारखी ताकद वाटायला लागली आणि या 3 दिवसात मी पहिल्यासारखं परत काम करायला लागलो आहे.
खुश आहेत तुम्ही?
हा, खुश आहे, एकदम चांगला रिझल्ट आलाय मला यांचा.
लोकांना सांगणार सगळ्यांना घ्या म्हणून?
हो, लोकांना सांगणार तर घ्या म्हणून, काय प्रॉब्लेम वाटलाच तर सांगणारच सगळ्यांना, हे herbiCo Nutra हे गोळ्या घ्या, ह्या चालू करा म्हणून. जे पहिल्यासारखं पाय दुखत होते, गुडघे दुखत होते गेले 3-4 महिने, आता चांगली भूक पण वाढली आणि खाण्याचं पण प्रमाण वाढलंय आणि चक्कर येत होती, कामाला जो थकवा जाणवत होता तो थकवा जाणवायचा बंद झाला आहे. म्हणजे एक दुसऱ्या दिवसापासूनच या गोळ्यांचा रिझल्ट मला चांगला आला आहे.
ओके.